गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष कृष्ण चतुर्दशी शके एकोणीसशे सेहेचाळीस. तुम्हाला पंचांगही मी सांगतोय थोडं थोडं.
भविष्य पण सांग.
उद्या आहे अमावास्या, तेव्हा भरतीचं पाणी अगदी किनाऱ्यापर्यंत येतं. अमावास्या पौर्णिमेला येतं आणि समुद्रातली सगळी घाण ही किनाऱ्याला आणून टाकतं. माणसं जेवढी कचरा समुद्रात टाकतात तो सगळा कचरा समुद्र बाहेर टाकतो, स्वतःकडे अजिबात ठेवत नाही. दुर्दैवाने जे जड आयटम्स आहेत, जसं लोखंड आहे, हे मात्र समुद्राच्या तळाशी जातं. मित्रांनो, पर्यटक प्रचंड आहेत. या आठवड्यात आम्ही बारामतीला मित्राच्या फार्म हाऊसवर चाललेलो आहोत. ते या आठवड्यात आम्ही नाही, डायरेक्टली पुढच्या आठवड्यात या सोमवार नंतर. अजूनही इथं थंडी फारशी राहिलेलीच नाहीये. काल दुपारी तर फॅन लावून बसावं लागलं होतं, एवढं गरम झालं होतं. तरी थंडी पळाली आहे. उत्तरेकडची थंडी अजून आपल्याकडे नाही. होप सो पुढचा आठवडा असा गेला तर आम्हाला बरं वाटेल. <clears throat> ही भरती चालू आहे. भरतीच आहे ना?
हम्म. पुढे येते पाणी.
हो, भरती आहे, भरती आहे. आज सव्वा अकराला पूर्ण भरती असते. अमावस्येच्या आदल्या दिवशी पन्नास मिनिटं अगोदर, त्याच्यामुळे अकरा वाजून दहा मिनिटांनी पूर्ण भरती. अर्थात ते तिथी कधी चालू होते त्याच्यावरती अवलंबून आहे. जनरली उत्तर रात्री आहे, त्याच्यामुळे पहाटे पहाटे आहे. ते त्यांनी फारसा फरक पडणार नाही, म्हणजे एक दोन पाच मिनिटाचा फक्त फरक पडेल.
मित्रांनो, आपल्याला शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला व्हिडिओ जे अगोदर मिळतात त्याच्याप्रमाणे काल मी जो रात्री का संध्याकाळी व्हिडिओ टाकलेला होता, काल पहाटे टाकलेला होता, या दोन्हीला <clears throat> मी व्हॉट्सअपवर टाकायच्या अगोदर काही व्ह्यूज मिळालेले होते. त्याचा अर्थ काही जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे. हे बघून जरा बरं वाटलं, नाहीतर आपण आपली उगीच बडबड करतोय आणि कोणी बघतच नाही. <laughs> असं होत नाहीये. तर मध्ये एका व्हिडिओला जवळजवळ अडीचशे व्ह्युअरशिप मिळालेली होती. आज धुकं आहे, काल पण धुकं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काल दुपारी दोन वाजता हरण्याला चारी बाजूला धुकं दिसत होतं. चारी बाजूला एक शंभर फुटावर धुकं होतं आणि संध्याकाळी सहाच्या आसपास दहा ते पंधरा फुटावर धुकं दिसत होतं. ही गमतीशीर गोष्ट आहे. असं सहसा घडत नाही. सूर्य सुद्धा आता आला होता, पण आता तो गायब झालाय ढगांच्या पाठी.
आहे ना, आहे, पण तीव्र आहे.
आहे का? हा, आता एवढ्या उशिराने दिसायला लागलाय तो सूर्य. कुठे दिसतोय? हा आहे की. मग याच्यात का नाही येते? याच्यात येत नाहीये. बघ की.
हम्म, नाही दिसत.
हा, का नाही दिसत का माहिती?
तो ता, ता, तारा बघ, तारा.
हो, या काय तो खांब आहे.
तारा, हा हा, इथं इथं वरती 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 बरोबर.
नाहीये, इकडे आहे तो.
हा, नाही, खांबाच्या तिथे.
या झाडांच्या मध्ये हे जे खांब आहे ना, इथे आहे तो.
हो, मग ह्या हा खांबाच्या वर आहे.
<clears throat> हो, पण नाही दिसत आहे. मे बी टीव्हीवर पाहिल्यावर दिसेल तो.
हा हा हा.
इथं आलं की छान वाटतं. सकाळ छान चालू होते आणि दिवसही छान जातो. आज काय करायला फारसा उद्योग नाहीये.
रविवार असल्यामुळे मार्केट बंद आहे. हे कुठली गाडी?
हम्म.
कर्व आहे का? टाटा सारखीच वाटत होती. कर्व आहे होते.
असेल.
अरे वा, टाटाची कर्व आता पहिल्यांदा पाहिली.
मस्त आहे.
छान गाडी आहे. शेप त्यांनी पुढचा तर छानच आहे, पण पाठीमागचाही सुंदर शेप दिलेला आहे, कुपे टाईप, पण फार सुंदर दिलेला आहे. काल एक जण साताऱ्यावरनं आलेले होते, इथं गाडी पार्क केली होती, समोरच्या लॉजमध्ये राहिलेले होते. तर त्या माणसाला गाडीची काळजी किती होती बघा. त्यांनी इथं आल्यानंतर, एवढा प्रवास करून आल्यानंतर दमलेल्या <laughs> अवस्थेमध्ये गाडीला कव्हर टाकलं होतं. <clears throat> एवढी गाडीची जपणूक करत होता. पण सगळे गावठी पावठी होते.
पण तरी अक्कल चांगली होती मग.
हम्म, गावठी पावठी होते.
मग.
कुणीही बॅगा आणलेल्या नव्हत्या, सगळ्यांनी पिशव्या आणलेल्या होत्या. कपडे वगैरे पिशव्यात होते. गाडी भारी. <laughs> अशी गंमत असते. चला, आज काही सांगण्यासारखं नाही. उद्या परत बघू काय मार्केटचा मूड होत आहे. चला, भेटूया लवकर. Bye, good day, see you.